कौसडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मानवी साखळीतून अवतरले छत्रपती शिवराय. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील जिल्हा परिषद प्रशाला शाळेच्या मैदानावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिनांक 15 फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मानवी साखळीद्वारे भव्य दिव्य अशी प्रतिकृती शाळेच्या प्रांगणात साकारण्यात आली. गावातील जिल्हा परिषद प्रशाला, केंद्रीय प्राथमिक शाळा, प्राथमिक उर्दू शाळा, कन्या शाळा, संत तुकाराम उर्दू माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा बसवेश्वर नगर, स्कॉलर इंग्लिश स्कूल गुळखंड फाटा व सर्व गावातील अंगणवाडीतील असे एकूण तब्बल 995 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून साकारून अनोखी मानवंदना देण्यात आली. भूतो न भविष्य डोळ्याचे पारणं फेडणारी तब्बल 9995 स्क्वेअर फुटातील कलाकृती प्रसिद्ध रांगोळीकार श्री ज्ञानेश्वर अप्पाराव बर्वे यांनी अथक परिश्रम घेऊन तयार केले. श्री बर्वे यांनी प्रतिमा साकारण्यासाठी सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका या सर्वांनी सहकार्य केले. छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य प्रतिकृती पाहून कौसडी गावातील प्रत्येकाला शिवबाच्या महाराष्ट्रात जन्माला आल्याचा सार्थ अभिमान वाटत होता. या प्रसंगी कौसडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री प्रकाश पांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच श्री ज्ञानेश्वर बर्वे यांचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर मानवी साखळीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीचे चित्रीकरण मोरया फोटो स्टुडिओचे भगवान जीवने यांनी ड्रोन कॅमेराद्वारे केले.